तर माझ्या लाडके मित्रांनो, कसे आहात सर्वजण? बघा, आज का नाही आज एक विषय करणार आहे की तुम्हाला माहीतच असेल की माझा <clears throat> ROG 5S mobile आहे, तो कॅमेराला आणि <clears throat> इंटरनेटला प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळं आज घ्यायला चाललो आहे सेकंड हँड किंवा नवीन मोबाईल. बघूया, सेकंड हँड जर मिळत बसला तर घ्यायचं, नसलं तर मग काय नवीन घेऊन टाकायचं. आणि आज ह्या भावाला घेऊन चाललो आहे बघा. हो, असं करतोय बघा काय तर. आणि मेन विषय काय माहिती आहे का, आपल्या गाडीत पेट्रोल नाही, पंप पण गेला ना लय होईल. तर बघूया आज काय काय संकट येतात का डायरेक्ट काम होऊन जाते, बघूया. चला, दादाला घेऊन चाललोय तर थोबडाला बांधलोय, कारण जरा वातावरण जरा लयच हे झालंय हो. आणि बघा ह्याला घेतलंय आज. आणि विषय काय आहे, पहिला जाऊन आता पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकणे आणि परत मग डायरेक्ट सांगलीला जाणे. चला जाऊया. डायरेक्ट सांगलीत आलोय बघा आणि घेतलोय मोबाईल. आतलं काय दाखवलं नाही, कारण विषय काय आहे जरा पर्सनल होतो. आणि काय माहिती आहे काय, Vivo X90 घेतला बघा, लय पण मोठा घेतला नाही, X90 Pro घेतला, सॉरी X90 Pro घेतला. आणि आता काय कवर आणि स्क्रीन गार्ड जाऊन आपल्या तिकडच्या दुकानात घ्यायचं आहे. तिकडे पण जाऊन लय दिवस झालं, जाऊया तिकडे दुकानात. भरपूर महिन्यातनं आलोय बघा मी सांगलीत आपल्या दुकानाला. अहो हे आपला आहे भवानी मोबाईल शॉपिंग म्हणून आहे, सांगलीत आहे. आणि तुम्हाला सांगतो, होलसेलचं जेवढं काय काय पाहिजे, कवर बिवर जे <clears throat> accessories असतं ना मोबाईलचं, सगळं पाक मिळते बघा. आणि आपलं भाऊ आहे हाय करा की लय दिवसातनं आलोय आधी.
हाय.
आणि विषय काय माहिती आहे काय, आता मोबाईल आपल्या स्क्रीन गार्ड आणि बॅक कवर दोन्ही घ्यायचा आहे. आणि काय नाही घेऊया
सेफ्टी भी अच्छा रहेगा.
बघा. हे कवर आहे, फॅशनमध्ये नाही आहे का? फॅशन टाईप
फैशन टाइप में आएगा, लेकिन वो अपने को
उसका क्वालिटी मतलब हार्ड नहीं रहता क्या
इसमें सेफ्टी रहेगा, कैमरा प्रोटेक्शन नहीं मिलेगा.
इसमें?
इसमें कैमरा खुला आएगा,
हाँ, इसमें से बाहर आएगा, इसमें से नहीं आएगा.
इसमें कैमरा पैक आएगा.
तर आता विषय असा आहे की ठीक आहे, हेच घेऊया.
एक नंबर कवर.
आणि एक गार्ड एक घालून घेतो आणि मग दाखवतो. बघा आपलं घालून झाले, असं कवर घातलोय आणि ह्याला स्क्रीन गार्ड पण घालून घेतले, दादाच्याला पण घालून घेतलोय. असं बघा सगळा बाजार काढलेलो. आता झाले सगळं, जाऊया. आता बघा जरा नाश्ता करायला थांबलोय. काय घ्यायचं रे?
ए मसाला डोसा घे रे बाबा, भुका लागले जाम. मारदा सकाळी आणलायस तू पळवत.
बघा मसाला डोसा घ्यायचा आणि खायचा. देऊया ऑर्डर. मागवली बघा. हो दादा मागा जर दम नव्हता आणि आता आले तर खाईन झालाय. काय मारता असं करतोच बघ काय ते. जरा <clears throat> खाऊन घेतो, जाऊया. घरात आलोय बघा, डाटा ट्रान्सफर करायला चालू आहे जुन्या मोबाईलमधनं नवीन मोबाईलमध्ये. मोबाईल <clears throat> लागले त्याला कवर बिवर सगळं घालून ओके केलो आहे. जुना मोबाईल घरात वापरायला द्यायचा आहे आणि तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि बघूया आणि दिवसभरात आज काय होतंय. संध्याकाळचं 7 वाजल्यात बघा. याचं थोडंफार रेडी केलं सगळं, अजून जेमिल विमल घ्यायचं आहेत. आणि काय विषय नाही, आज एवढंच झालं आपलं. आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला काय वाटला लिहा, कमेंट लिहा. आणि बघूया काहीतरी इंटरेस्टिंग आणतो नवीन, करूया.